गुड इव्हनिंग सर्वांना. सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद सांगली येथील आरोग्य सेविका यांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट जाहीर झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, कधी आपल्याला हजर राहायचं आहे, कुठे आणि किती वाजता, तसेच डॉक्युमेंट लिस्टमध्ये कोणाकोणाची नावं जाहीर झालेले आहे याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही व्हिडिओ संपू शेवटपर्यंत पाहायचा आहे, लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, पडताळणी यादी आहे. यामध्ये ते पाहण्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये मनपा किंवा डीएमआर मध्ये स्टाफ नर्स संदर्भात जे जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, कल्याण डोंबिवली असेल किंवा संभाजीनगर नगर महानगरपालिकेमध्ये स्टाफ नर्स संदर्भात पदे भरली जाणार आहेत. आरटीआय मार्फत आपण इन्फॉर्मेशन मागितली होती. यामध्ये जे ऑनलाईन बॅच सुरू झालेली आहे, तांत्रिक विषयासह सर्व विषय इथे शिकवले जाणार आहेत. बॅचचे वैशिष्ट्ये आहेत, जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना फ्री नोट्स तसेच ई बुक मिळणार आहे. टेस्ट सिरीज लाईव्ह डिजिटल व बोर्डवरती क्लास असणार आहेत. अनलिमिटेड वेळा तुम्हाला रेकॉर्डिंग लेक्चर पाहता येणार आहेत. तसेच अनालिसिस करणार आहोत आपण ओल्ड क्वेश्चन पेपरचं. ठीक आहे, हे सर्व फीचर्स होते अकॅडमीचे बॅचचे. आणि आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती आपल्याला कॉल करायचा आहे. ठीक आहे, आपण पाहूया, जास्त वेळ न घेता जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे यामध्ये एकूण जागा होत्या तीनशे सहासष्ट, त्यापैकी ज्या डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे कास्टचं त्यामध्ये पण आपण प्रत्येक कास्ट वाईज निकाल पाहणार आहोत. ठीक आहे, यामध्ये सामाजिक प्रवर्ग अनाथ यांच्याकरिता जागा एकूण जागा होत्या चार, परंतु उमेदवार न मिळाल्यामुळे रिक्त ठेवण्यात आलेले आहे. नील दाखवलेले आहे, प्रतीक्षा यादीमध्ये पण नील आहे. ठीक आहे, त्यानंतर दिलेला आहे दिव्यांग प्रवर्गाकरिता एकूण सोळा जागा आहेत, यामध्ये पण त्यांना उमेदवार न मिळाल्यामुळे रिक्त ठेवण्यात आलेले आहेत ते पद. ठीक आहे, प्रतीक्षा यादीमध्ये पण त्यामध्ये त्यांनी दिलेले आरोग्य परिचारिका सेवक महिला या सर्व सर्व <coughs> प्रवर्गामध्ये अनाथ महिला उमेदवार उपलब्ध नसल्यामुळे ही जागा भरण्यात आलेली आहे. तसेच दिव्यांग प्रवर्गाकरिता उपलब्ध नसल्यामुळे उमेदवार सामान्य प्रशासन विभागाकडील दिनांक एकोणतीस मे दोन हजार एकोणीस अन्वये सदरची पदे खुला राखीव म्हणजेच ओपन करिता समांतर आरक्षणातून राखीव ठेवण्यात आलेली आहे. उमेदवारांनी काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर दिलेला आहे निवड सूची ओपन कॅटेगरी आरोग्य परिचारिका यांच्याकरिता एकूण पदसंख्या आहे एकशे एकोणपन्नास. यामध्ये कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता? कांचन खाडे आहेत, एनटीडी प्रवर्गामधील फर्स्ट उमेदवार आहे जनरल मध्ये वन फोर्टी टू मार्क मिळालेले आहेत. नेक्स्ट आहे विजया ठोंबरे, जे सेकंड रँक आहे जनरल मधनं एससी कॅटेगरी मधील वन फोर्टी मार्क आहेत. थर्ड नंबरला आहेत भाग्यश्री संजय शिंदे वन थर्टी सिक्स. त्यानंतर फोर्थला आहे सना रफिक पटेल वन थर्टी टू मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर यास्मीन सलीम नदाफ या मॅडमला वन ट्वेंटी एट मार्क मिळालेले आहेत. ओपन मधलं आपण मार्क पाहत आहोत, सिलेक्शन झालेले वन फोर्टी नाईन उमेदवार आहेत टोटल. त्यानंतर नेक्स्ट उमेदवार आहेत शीतल गोले या मॅडमला वन ट्वेंटी एट मार्क आहे. एनटीडी प्रवर्गामध्ये जनरल सिक्स मध्ये त्यांचं रँक आहे. ठीक आहे. त्यानंतर पाहूया आपण श्वेता सातपुते असतील, Sanjeevani Bhosale same one twenty eight mark मिळालेले आहेत. त्यानंतर आहे पल्लवी पाटील आहेत, Sridevi Palwade one twenty two mark same mark मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर पाहूया आपण खुला प्रवर्गाचं पाहत आहोत आपण. ठीक आहे, एकशे एकोणपन्नास जागा आहेत पदसंख्या, त्याकरिता अर्थक्वेकचं दिलेलं आहे भूकंपग्रस्त, यामध्ये मीराबाई श्रीहरी जमदाडे यांना ईडब्ल्यू एस मधील कॅन्डिडेट आहे, एकशे सहा मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर अंशकालीन उमेदवार आहेत पुष्पा वाघमारे आणि सरिता नागपुरे वन ज्या पुष्पा मॅडम यांना वन एकशे सहा मार्क मिळालेले आहेत. आणि सेकंड ज्या आहेत अंशकालीन उमेदवार सरिता नागपुरे बीजेआय मधील आहेत, शहाण्णव मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड उमेदवार शर्मिला गडाळे यांना नाईन्टी एट मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे. एक सर्व्हिसमॅन मिळालेला नाही, तसेच स्पोर्ट्स पर्सन पण मिळालेले नाही, खेळाडू नसल्यामुळे या जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे. नेक्स्ट पाहूया आपण. त्यानंतर वेटिंग लिस्ट पाहायची आपल्याला, वेटिंग लिस्ट लागलेली आहे. यामध्ये फर्स्ट क्रमांक आहे अंजम कबीर मुलानी, जनरल फर्स्ट पहिला रँक आहे वेटिंग लिस्ट मध्ये, शंभर मार्क आहेत. त्यानंतर आहे धनश्री सागर कोंड Kondkar, second rank hundred mark आहेत, सेम मार्क मिळालेले आहेत. थर्ड आहेत महिला प्रंजली चंद्रकांत सुतार, शंभर मार्क आहेत, थर्ड रँक आहे यांचा वेटिंग लिस्टला. स्वाती भारत सावंत ओपन मधील आहेत, नाईन्टी एट मार्क मिळालेले. त्यानंतर पाहूया आपण किती उमेदवार वेटिंग लिस्टला आहेत.
व टोटल आहे ट्वेंटी फोर. ठीक आहे, लास्ट उमेदवारांचं नाव आहे अश्विनी तानाजी श्रीसागर केसागर, ट्वेंटी फोर वा आहे. जनरल मधनं वेटिंग लिस्टला नाईन्टी टू मार्क मिळालेले आहेत. वेटिंग लिस्टच्या उमेदवारांनी पण म्हणजे जे आहेत महिला त्यांनी पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता जायचं आहे, जेणेकरून ज्या सुरुवातीचा रँक आलेला आहे, टॉपचा रँक आहे, ते दुसऱ्या ठिकाणी पोस्ट होल्डर असतील, त्यामुळे ते जॉईनिंगला किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला येणार नाही. ठीक आहे, त्यानंतर अर्थक्वेक असेल, अंशकालीन, project affected, ex serviceman, sportsman हे सर्व पद रिक्त ठेवण्यात आलेले उमेदवार मिळू न शकल्यामुळे. ठीक आहे, वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाहीये. ठीक आहे, अजून आपला प्रोसिजर, उमेदवारांची अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवारांची ओळख, कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल तसेच चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सदर प्रमाणपत्राची सक्षम अधिकाऱ्याकडून पडताळणी केल्यानंतरच करण्यात येणार आहे. ठीक आहे, एवढे मोठे जे प्रोसिजर आहे ते झाल्यानंतर आपली अंतिम निवड करण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर त्यांनी सूचना दिलेली उमेदवारांचे सादर केलेली प्रमाणपत्रे माहिती जर चुकीची किंवा खोटी आढळल्यास अगर समांतर आरक्षणाच्या बाबतीत प्रमाणपत्र संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले असेल, अवैध किंवा बाद ठरविले किंवा वैद्यकीय तपासणीचा अहवाल अपात्र ठरविल्यास संबंधित उमेदवाराचे नाव निवड यादीमधनं कमी किंवा रद्द करण्यात येणार आहे. गुणानुक्रमांक पुढील उमेदवारास संधी देणार देण्यात येणार आहे प्रतीक्षा यादीमधील. ठीक आहे, वेटिंग लिस्ट मधील उमेदवारांचा विचार करण्यात येणार आहे. तसेच दिव्यांग उमेदवाराच्या नावासमोर दर्शवणारा तपशील सामान्य प्रशासन विभागाकडील शासन निर्णय क्रमांक देण्यात आलेले एकोणतीस मे दोन हजार एकोणीस नुसार दिव्यांगासाठी शासनाने सुनिश्चित केलेले ज्यांचे ते तपशील आहेत. यामध्ये एल व्ही असेल, to B B double H याप्रमाणे, तसेच आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला या संवर्गातील जाहिराती सर्व प्रवर्गामध्ये दिव्यांग एबीसीडी एक उमेदवार उपलब्ध नाही तरी शासन निर्णय एकोणतीस मे दोन हजार एकोणीस नुसार सदरची पदेही खुला प्रवर्गातनं एकोणीस पदे राखीव ठेवण्यात आलेली आहे. समांतर आरक्षणाशिवाय ओपन मधनं भरण्यात येणार आहे. त्यानंतर पाहूया आपण आरोग्य परिचारिका या सर्व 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 प्रवर्गामध्ये अनाथ उमेदवार उपलब्ध झालेला नाहीये. ठीक आहे, उर्वरित पदे खुला प्रवर्गाकरिता राखीव ठेवण्यात आलेली आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस पदसंख्या आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाची सदोतीस उमेदवार आहेत निवड सूची यादीमध्ये. ठीक आहे, वेटिंग आपण सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट पण पाहणार आहोत. यामध्ये फर्स्ट क्रमांक आहे कल्याणी जयवंत पाटील, नंतर आहे विद्याराणी जाधव, नाईन्टी फोर मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर आहे अर्चना इंगळे, अश्विनी गुबडे या मॅडमला मार्क छान मिळालेले आहे, त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे एकूण. त्यानंतर अर्थक्वेक अंशकालीन प्रोजेक्ट अफेक्टेड एक सर्व्हिसमॅन स्पोर्ट्समॅन जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत, त्याप्रमाणे त्या खुल्या प्रवर्गामधनं भरण्यात येणार आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतरच कॅटेगरी बघूया आपण.
ओबीसी कॅटेगरीमध्ये एकूण जागा साठ होत्या, यामध्ये फर्स्ट क्रमांक आलेला आहे दीपाली संभाजी पवार, शंभर मार्क मिळालेले, फर्स्ट रँक आहे ओबीसी मधनं. त्यानंतर मयुरी जंगम असतील, मनीषा बोडगिरे नाईन्टी एट मार्क मिळालेले आहेत. साठ पदसंख्या आहे टोटल. ठीक आहे, त्यापैकी पंधरा जागा भरलेल्या आहेत. त्या बाकीच्या ज्या आहेत स्पोर्ट्समॅन अंशकालीन रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत, सक्षम उमेदवार मिळाला नसल्यामुळे. त्यानंतर आहे एसबीसी विशेष मागास प्रवर्गामध्ये एकूण पदसंख्या आहे तीन, त्यापैकी फर्स्ट जे उमेदवार आहेत उमेदवार आहेत Pragya Taware, Pragya Sachin Taware S B C general first rank आलेला आहे, त्यांचा शंभर मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवार नसल्यामुळे नील ठेवण्यात आलेला आहे, रिक्त ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतरची कॅटेगरी आहे एनटीडी भटक्या जमाती ड मध्ये पदसंख्या सात होती, त्यापैकी किती पद भरण्यात आलेली आहेत? फक्त चार. यामध्ये फर्स्ट नाव आहे मंगल संगम, सेकंड पूजा सानप, थर्ड प्रीती मुंडे आणि लास्ट आहे अश्विनी दराडे. नाईन्टी फोर मार्क मिळालेले आहे सर्वांना. बाकीचे पद रिक्त ठेवले अश्व अंशकालीन. त्यानंतर एक सर्व्हिसमॅन मिळालेला नाहीये. ठीक आहे, प्रतीक्षा यादीमध्ये पण रिक्त आहेत आपण पाहिल्याप्रमाणे. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी बघूया. एनटीसी प्रवर्गासाठी तेरा जागा होत्या, एकूण तेरा जागा, त्यापैकी फर्स्ट रँक पाहूया आपण जयश्री पाटील, त्यानंतर आहे चंगुना एसजे यांना शंभर मार्क आहेत, फर्स्ट आणि सेकंड उमेदवार आहेत. सपना जिपादे जिपाते नाईन्टी एट मार्क आहेत, मनीषा करांडे आहेत, Sonal Mane ninety six same mark मिळालेले आहेत. एनटीसी प्रवर्गामधनं तेरा जागापैकी अकरा जागा भरलेल्या आहेत. बाकीच्या स्पोर्ट्समॅन अंशकालीन आणि प्रतीक्षा यादीमध्ये पण रिक्त ठेवण्यात आलेलं आहे, सक्षम उमेदवार मिळालेला नसल्यामुळे. ठीक आहे, मार्क कदाचित मिळाले नसतील. त्यानंतर एनटीबी प्रवर्गामधील भटक्या जमाती ब यामध्ये एकूण पदसंख्या एक आणि त्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे Swati Sunil Shinde, ninety six mark मिळालेले आहेत या मॅडमला. ठीक आहे, अभिनंदन मॅडमचं सिले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता सिलेक्शन झाले त्याबद्दल डबल अकॅडमी मार्फत. विजय मधील उमेदवार आहेत, एकूण जागा आहेत पदसंख्या अकरा, यामध्ये अश्विनी माने, शीतल माने, अश्विनी जाधव आणि शोभा वडार यांना यांचं सिलेक्शन झालेलं आहे, अभिनंदन. बाकीचे जे उमेदवार आहेत ते मिळालेले नसल्यामुळे जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण कॅटेगरी अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गामधला कोणाचं सिलेक्शन झाले आहे. एकूण पदसंख्या आहेत पंचवीस, पंचवीस पैकी आहेत पुणे रथा बोडके आहेत मॅडम, निशा वसावे मॅडम आहेत आणि लक्ष्मी मनोहर भोईर या तीन मॅडमचं सिलेक्शन झाले, नाईन्टी टू आणि नाईन्टी मार्क मिळालेले आहेत. बाकी जागा रिक्त आहेत. नील अर्थक्वेक असेल, अंशकालीन प्रोजेक्ट अफेक्टेड आणि एक्स सर्व्हिसमॅन या सर्वांच्या जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत.
त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे एस सी अनुसूचित जमातीमध्ये पदसंख्या आहे साठ, त्यापैकी फर्स्ट उमेदवार आलेले आहेत स्नेहल गवळी, त्यानंतर तृप्ती तळगोटे आहेत, तेलगोटे शंभर मार्क मिळाले. त्यानंतर प्रतीक्षा सावंत, मयुरी परमाळे, सलोनी सतकाळे या मॅडमला शंभर मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, किती बोलवले त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी पाहूया आपण. ठीक आहे, थर्टी थ्री शेवटचा क्रमांक आहे पूजा सोंदडे सोंदडे या मॅडमला नाईन्टी फोर मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर खाली पण दिलेले आहे त्यांनी प्रतीक्षा यादीमध्ये वेटिंग लिस्टला आपण नाव पाहणार आहोत कोणाचं आहे, श्रीदेवी येवले नाईन्टी मार्क आहे. त्यानंतर रुपाली खंड खांडेकर असतील, प्रतिमा मस्के मॅडम आहेत, प्राजक्ता चंदन शिवे या मॅडमचा वेटिंग लिस्टला एस सी प्रवर्गामधनं नाव डिक्लेअर झालेले waiting list first, second, third, fourth आपण पाहू शकता. ठीक आहे, त्यानंतर बघूया आपण यामध्ये अंशकालीन स्पोर्ट्स पर्सन मिळालेले नाहीयेत. ठीक आहे, आपण पूर्ण बघितलेली आहे सिलेक्शन लिस्ट म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट कोणाकोणाची नावं जाहीर झालेले आहेत. ठीक आहे, आपल्या डबल अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरती ही लिस्ट पीडीएफ टाकण्यात आलेली आहे. कोणाला जर डाउनलोड करायचे असेल, आपलं नाव चेक करायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. तसेच आपल्या डबल अकॅडमीमध्ये मनपा किंवा डीएमआर संदर्भात जी बॅच सुरू झालेली आहे, स्टाफ नर्सची तांत्रिक विषयासह सर्व विषय शिकवले जाणार आहेत. ठीक आहे, बॅचचे वैशिष्ट्य डेली लाईव्ह क्लास असणार आहे. जे विद्यार्थी विद्यार्थिनी बॅच जॉईन करणार आहेत त्यांच्याकरिता ई बुक नोट्स आणि टेस्ट सिरीज मोफत मिळणार आहेत. याकरिता ऍडमिशन घेण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती मिळणार आहे. आपण आरटीआय मध्ये संभाजीनगर महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली यामध्ये स्टाफ नर्स असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, हे सर्व पद भरली जाणार आहेत. त्याकरिता तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. आपल्या येथे चांगल्या सर्व तज्ज्ञ प्राध्यापक लोकांची फॅकल्टी आहे त्या, ठीक आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना सिलेक्शन झाले त्यांनी काय अकॅडमीशी संपर्क करायचा, आपला सत्कार आयोजित करण्यात येणार आहे. ठीक आहे, आवड आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.